Abhyas Ganitacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एखाद्या वर्तुळाचा परिघ कसा शोधायचा ते पाहणार आहोत. एखादी वर्तुळ आकृती असेल किंवा एखादी वर्तुळ आकार वस्तू असेल, त्याचा परिघ काढायचा म्हणजे नेमकं काय, तर त्याची जी कडा असते ती कडा नेमकी किती आहे ते आपण त्या ठिकाणी मोजत असतो. उदाहरण या ठिकाणी दिसत असेल, एका वर्तुळाची त्रिज्या 35 सेंटीमीटर आहे तर त्याचा परिघ काढा. आपणास दिलेलं काय या ठिकाणी वर्तुळाची त्रिज्या दिलेली आहे. त्या अगोदर आपण या ठिकाणी लिहून घेऊया, त्रिज्या बरोबर 35 सेंटीमीटर. त्रिज्या म्हणजे काय, तर वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून परिघापर्यंतचं अंतर असतं. त्यानंतर आपल्याला शोधायला काय सांगितलेलं आहे, परिघ किती आहे या ठिकाणी शोधायचं आहे. जर वर्तुळाची त्रिज्या दिली असेल तर त्यासाठी सूत्र वापरायचं, परिघ बरोबर 2 पाय आणि या ठिकाणी आर, आर म्हणजे रेडियस, रेडियस म्हणजे त्रिज्या. या सूत्रामध्ये आपण आता अंक लिहूया. 2ला 2 गुणिले पाय हा स्थिरांक आहे, पायची किंमत असते 22 अंश छेद 7, म्हणून आपण पायच्या ऐवजी लिहिलं 22 अंश छेद 7 गुणिले आर म्हणजे रेडियस, रेडियस त्रिज्या किती आहे 35 सेंटीमीटर, त्या ठिकाणी 35 लिहून घेतलं. आता 7नं आपण 35ला भागूया, 7 1 7, 7 5 35, शिल्लक काय राहिलं 2 गुणिले 22 गुणिले 5. 22 आणि 2चा गुणाकार 44 येतो, 44 गुणिले 5 केलं, 5 चौक 20ला 0 हातचे 2 आले, 5 चौक 20 आणि 2 22, गुणाकाराला 220. या ठिकाणी आपला परिघ निघालेला आहे. त्रिज्याला एकक काय दिलं होतं सेंटीमीटर, तेच एकक आपण या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. तर 35 सेंटीमीटर जर एखाद्या वर्तुळाची त्रिज्या असेल तर त्या वर्तुळाचा परिघ असतो 220 सेंटीमीटर. आता या उदाहरणामध्ये आपल्याला काय दिलं होतं, वर्तुळाची त्रिज्या दिलं होतं. जर आपल्याला वर्तुळाचा व्यास माहिती असेल, व्यास माहिती असेल तर नेमका आपण परिघ कसा काढायचा त्या दुसऱ्या उदाहरणाच्या माध्यमातून पाहूया. एका वर्तुळाचा व्यास 14 सेंटीमीटर आहे तर त्याचा परिघ काढा. काय दिले ते अगोदर लिहून घेऊया. व्यास दिलेला आहे, व्यास बरोबर 14 सेंटीमीटर. आता या पण उदाहरणामध्ये आपल्याला परिघ काढायचं आहे. परिघ बरोबर या ठिकाणी आपण सूत्र लिहूया पाय डी. ठीक आहे, पाय डी कसं का लिहायचं, तर या ठिकाणी आपल्याला डायमीटर माहिती आहे, डायमीटर म्हणजे त्याचा व्यास माहिती आहे, म्हणून सूत्र लिहिलं पाय डी. या ठिकाणी किमती ठेवूया. पायची किंमत आहे 22 अंश छेद 7 गुणिले डायमीटर किती आहे 14 सेंटीमीटर.
7 1 7, 7 2 14, शिल्लक आहे 22 गुणिले 2. 22 आणि 2चा गुणाकार येतो 44. एकक प्रश्नामध्ये दिलेलं आहे सेंटीमीटर, म्हणून आपण इथं सुद्धा एकक लिहिलं सेंटीमीटर. म्हणजे व्यास जर 14 सेंटीमीटर असेल तर त्या वर्तुळाचा परिघ असतो 44 सेंटीमीटर. अशा पद्धतीने आपण वर्तुळाची त्रिज्या दिलं तर परिघ काढण्यासाठी 2 पाय आर हे सूत्र वापरून त्याचं परिघ काढू शकतो आणि वर्तुळाचा व्यास जर दिला असेल तर परिघ काढण्यासाठी पाय डी हे सूत्र वापरायचं आणि त्याचा आपण परिघ काढायचा आहे. धन्यवाद.